सर्वप्रथमतः महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण जगामध्ये गाजलेला आहे. त्याचं कारण एक आहे, जगामध्ये भारतामध्ये दोन छत्रपती होऊन गेलेले आहेत. छत्रपती म्हणजे संरक्षण करणारा, रयतेचं राज्य करणारा, त्याला म्हणतात छत्रपती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना बहुजन प्रतिपालक आणि तीच उपाधी छत्रपती संभाजी महाराजांना पण बहुजन प्रतिपालक अशी उपाधी मिळालेली आहे. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये अनेक जे किल्ले त्यांनी जिंकलेले आहेत. जसं आपण काल थोडी माहिती मला सांगायची राहिली होती, रायगड हा जो डोंगरी किल्ला आहे तर तो सतरा साडे सतराशे फूट उंचीवर आहे आणि हा जो प्रतापगड आहे हा साडेतीन हजार फूट उंचीवर हा किल्ला आहे. आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले जे पूर्ण सैनिक उभारलेले होते, आपले जे जसं रायगडावर अष्टप्रधान मंडळ स्थापन केलेलं होतं, तर त्या सगळ्यांच्या आधारावर हे जे किल्ले जिंकलेले आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानांची जी लढाई लढाई झालेली होती आणि त्यामध्ये वाघनख्यांच्या द्वारे जे वाघनख्या रुस्तुमे जमाल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना तयार करून दिले होते, तर या ठिकाणी त्यांची लढाई झालेली होती आणि या ठिकाणी अफजल खानाचा त्यांनी म्हणजे पराभव त्या ठिकाणी केला होता. आणि हा जो किल्ला आहे प्रतापगडाचा, हा जो किल्ला आहे हा पृथ्वी समुद्र सपाटीपासून विचार केला तर साडेतीन हजार फूट उंचीवर आहे. आणि जसं कालचं रायगड जे आहे तर ते सतराशे फूट आहे आणि त्याच्या तेवीसशे चाळीस हे त्याच्या पायऱ्या आहेत. आम्ही स्वतः आम्ही स्वतः काल मोजलेले आहेत, तेवीसशे चाळीस त्याच्या पायऱ्या आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा व त्यांचा संपूर्ण मावळ्याचा जो इतिहास आहे तर त्या किल्ल्यांच्या आधारावर आहे. किल्ले म्हणजे फक्त लढाया किंवा युद्ध पराभव हे तर नाही, तर त्याच्या पाठीमागचं एक कारण होतं. जसं काल गाईड सांगत असताना जे सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. त्यांच्या ज्या आठ राण्या होत्या तर त्याच्या पाठीमागं महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास, महात्मा फुलेंचा किंवा सगळ्या बहुजन महापुरुषाचा इतिहास तो पूर्ण देशभरामध्ये गाजलेला आहे. त्याचं सर सारा सारांश तुम्हाला सांगतो. त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यांच्या माध्यमातून, रायगडाच्या माध्यमातून किंवा प्रतापगड या ठिकाणी त्यावेळेस जी व्यवस्था होती ज्याला रेसियल डिस्क्रिमिनेशन म्हणतात, म्हणजे जी वर्णव्यवस्था होती, उच्च नीचता जी होती, आणि त्या काळामध्ये सामान्य लोकांवर जे अन्याय अत्याचार होता, विशेषतः महिलांवर जे अन्याय होता, तर तो न्याय देण्याच्या माध्यमातून किल्ल्यावर बसून ते प्रधानमंडळाच्या वतीने ते न्याय देण्याचं काम या किल्ल्यांच्या माध्यमातून केलं. न्याय, समता, स्वतंत्रता आणि बंधुता या प्रतापगडाच्या माध्यमातून, रायगडाच्या माध्यमातून जेवढे किल्ले आहेत तर त्या सर्व किल्ल्यावर बसून त्यांनी सर्व समाजावर, फक्त एका जातीपुरतं नाही किंवा एका धर्मापुरतं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल किंवा इतर महापुरुषांचा इतिहास असेल, कोणत्याही महापुरुषांनी एका जातीचं किंवा एका महापुरुष एका समाजासाठी त्यांनी काम केलं नाही. रयतेचे जे राज्य म्हणलेलं आहे, तुकाराम महाराजांनी जे गाथा त्यामध्ये आपल्या नमूद केलेल्या आहेत आणि महात्मा फुलेंनी जे शिवाजी महाराजांचा इतिहास काढलेला आहे, त्याचं कारणच एक आहे की महात्मा फुलेंनी गुलामगिरी जे पहिलं पुस्तक लिहिलं, तर गुलामगिरीच्या जे त्यावेळेस गरिबी खूप मोठी होती, परंतु गरिबीवर महात्मा फुले पुस्तक लिहिलं नाही. तर महात्मा फुलेंनी अठराशे एकोणसत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी हुडकून काढली.
अठराशे एकोणसत्तरला. आणि समाधी हुडकून काढल्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी जे रयतेचं राज्य निर्माण केलं होतं आणि कोणत्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला गेला होता. जिजामाता यांनी तीन महिन्याच्या कालावधीनंतर तीन महिन्याच्या कालावधीनंतर दुसरा राज्याभिषेक घेतला. का राज्याभिषेक घेतला? कारण त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना जी अन्यायाची भूमिका दिलेली होती तर त्याच्यासाठी पश्चिम बंगालहून गागाभटला बोलवलं आणि गागाभटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा तीन महिन्याच्या कालावधीनंतर दुसरा राज्याभिषेक केला. आणि दुसरा राज्याभिषेक झाल्यानंतर मा जिजाऊनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, तुला जे रयतेचं राज्य निर्माण करायचं आहे शिवबा, तुला जे रयतेचं राज्य निर्माण करायचं आहे तर ते न्याय, समता, स्वतंत्रता आणि बंधुताच्या आधारावर करायचं. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातून अफजल खान मारला गेला, बऱ्याच जणांना वाटतं अफजल खान आणि शिवाजी महाराज यांची जी लढाई होती तर ते धार्मिक लढाई नव्हते किंवा कोणत्या समाजांच्या किंवा एखाद्या व्यक्ती समूहाच्या विरोधात नव्हते, तर त्यांच्या राजकीय लढाई होत्या. ज्यावेळेस संभा अफजल खानाचा वध झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वतीनं, तर त्यावेळेस मा जिजाऊने त्याला शिवाजी महाराजांना उद्गारलं, शिवबा अफजल खानाचं काय झालं याच ठिकाणी? तर त्यावेळेस नम्रपणाने छत्रपती शिवाजी महाराजांनी मासाहेब सांगितलं, मासाहेब अफजल खान मारला गेला. तर त्यावेळेस मा जिजाऊने म्हणजे फक्त महाराष्ट्रापुरतं नव्हे तर जगभराच्या इतिहासामध्ये याची नोंद घेतलेली आहे. स्वतः महात्मा फुलेंनी ब्राह्मणाचे कसब जे ग्रंथ लिहिले आहे त्याच्यामध्ये देखील या वाक्याचं नोंद घेतलेली आहे मॅडम. तर त्यावेळेस मा जिजाऊ काय म्हणतात, जोपर्यंत अफजल खान जिवंत होता तोपर्यंत तुझं त्याच्याशी वैर होतं, परंतु आता अफजल खान मारला गेलेला आहे, आता तुझं त्याच्याशी वैर संपलेलं आहे आणि त्याच्या धार्मिक विधीप्रमाणे त्याची कबर बांध. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याच राज्यामध्ये अफजल खानाची कबर बांधली गेली. आणि शिवाजी महाराजांच्या जे सैन्य होतं त्याच्यामध्ये जे बारा बलुतेदार म्हणतात, अठरा अलुतेदार जे म्हणतात, तर सगळ्या जाती धर्मांचे, प्रत्येक जाती धर्मांचे लोक शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये. आता काही ठिकाणी इतिहास सांगत असताना इतिहासामध्ये तोडमरोड केली जात आहे, म्हणजे समाजामध्ये दोन गट निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जे रयतेचं राज्य निर्माण झाले ते रयतेचं राज्य म्हणजे कोणत्याही व्यक्तीवर, कोणत्याही महिलावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची नोंद शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये घेतलेली आहे. म्हणून शिवाजी महाराजाला रयतेचं राजा म्हणतात आणि म्हणून दोन छत्रपती दिलेले आहे. संपूर्ण भारतामध्ये हा इतिहास पूर्ण संपूर्ण भारतात, आता हा इतिहास हे दोन मिनिटामध्ये किंवा चार मिनिटामध्ये सांगणं शक्य नाही.
या किल्ल्याविषयी या किल्ल्याविषयी थोडक्यात या किल्ल्याविषयी ऊन लागू लागलं.
आणि विशेषतः खंत आहे, खंत म्हणजे या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण जे सैन्य निर्माण केलेलं आहे आणि त्यामध्ये तोफखाने जे आहेत तर ते सगळे त्यांचे जे राजे होते, जसं आता हंबीरराव मोहिते, त्यांची जी तलवार होती तर त्या तलवारीने एकाच दिवसामध्ये सर एका दिवसामध्ये त्यांनी सहाशे सैनिकांना म्हणजे सहाशे लोकांना त्यांनी एका दिवसामध्ये त्यांना पराभव केला होता, त्यांना ठार केलं होतं. मग त्यांचा जे विश्वास होता हंबीरराव मोहितेवर, तर शिवाजी महाराजांना असे जे आपले सोबतचे जे सैन्य होते तर त्या प्रत्येक सैन्यावर त्यांच्या त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्या त्या सैन्यामध्ये फक्त एकाला एकच काम नाही, ज्या सैनिकामध्ये ज्या सैन्यामध्ये त्यांचे जे सरदार आहेत तर त्या सरदारामध्ये ज्यांच्यामध्ये जे क्वालिटी आहे, जे गुण आहेत, तर त्यांना ते काम दिलेलं आहे आणि त्याच्या वतीने त्यांनी त्यांच्यावर विश्वास झालेला आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो प्रतापगडाचा जो हे किल्ला आहे किंवा रायगडाचा जो किल्ला आहे या ठिकाणी इतिहासामध्ये सगळे त्याची नोंदी आहेत. याच्याविषयी आपल्याला जर आणखी माहिती जर म्हणलं तर आता दोन तीन मिनिटांमध्ये पाच मिनिटं शक्य नाही. आपण सविस्तर माहिती नंतर आपण त्याच्यावर घेऊया. त्यामध्ये फक्त प्रतापगडाविषयी जे आहे ते.
या किल्ल्याचं उद्घाटन आपल्या भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या अनावरण झालेलं आहे पुतळ्याचं. या विशेष करून तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी या पुतळ्याचं अनावरण झालं. या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरूंचं सुद्धा नाव आहे, लिहिलेलं आहे. तुम्ही पहा, उगा आपण काय करतो, येतो, पाहतो, आंधळ्यासारखं निघून जातो. पण महत्व काय, आता काही मुलींनी इथं काय, इथं काय, कशाला मानणार असं म्हणाले, त्याचं महत्व हे आहे, लक्षात ठेवा. भारताचे पहिले प्रधानमंत्री या ठिकाणी येऊन स्वतःच्या हातानं या पुतळ्याचं अनावरण केलंय, म्हणजे not a joke. Chhatrapati Shivaji Maharaj म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की चला.